व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मध्यंतरी एक घटना घडली आणि या घटनेवर अनेक नेते व्यक्त झाले. मात्र ते जेव्हा व्यक्त झाले तेव्हा लगेच जाणवलं की हे सगळेच्या सगळे नेते असंवेदनशील आहेत. यांना दुसऱ्याच्या दुःखाशी काही देणं घेणं नाहीये, यांना समाजाच्या ज्वलंत प्रश्नांशी देखील काहीही देणं घेणं अजिबातच नाहीये. कळस म्हणजे या गोष्टीचा आहे मित्रांनो की व्यक्त होत असताना तुझ्यापेक्षा मी किती नालायक आहे, मी किती नीच आहे हे सिद्ध करण्याची जणू यांच्यात स्पर्धाच लागलेली होती. आणि हे दोन पक्षातले नेते म्हणजे काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आणि जितुद्दीन आव्हाड, शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी congress, या दोघांनी जे बेताल वक्तव्य केलेले आहेत ते ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला सुद्धा असं वाटेल की हे किती असंवेदनशील व्यक्ती आहेत आणि एखाद्या व्यक्तीबद्दल यांचे विचार किती विकृत आणि घाणेरडे असू शकतात. बरं, हे दोघच नेते इतके घाणेरडे विकृत विचारांचे आहेत का? तर नाही, यांचे समर्थक सुद्धा त्याच हलकट नीच वृत्तीचे आहेत. नेमकी घटना काय घडलेली आहे, काय घडलं ज्यामुळे यांचा नालायकपणा बाहेर आलेला आहे, हे किती नीच आहेत हे जगासमोर आलेलं आहे, असं काय घडलंय नेमकं? तर काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याला जनमानसांमध्ये पोहोचवण्यासाठी त्यांची विचारधारा जपत जो मनुष्य आपली तहहयात घालवतो, ज्या माणसाचं नाव sambhaji bhide गुरुजी असं आदरानं घेतलं जातं, त्या sambhaji bhide गुरुजींना एका श्वानाने चावा घेतला आणि त्यानंतर हे सगळे नालायक नेते आपण किती नीच आहोत हे दाखवण्याच्या स्पर्धेमध्ये उतरले. विजय वडेट्टीवार यावर असं बोलले की भिडे गुरुजी यांना ज्या श्वानाने चावा घेतलेला आहे, खरं तर याची SIT चौकशी व्हायला हवी. jitendra awhad यांचं सुद्धा यापेक्षा काही असं वेगळं मत नाहीये. तर यांचे समर्थक असं म्हणत आहेत की बघा बघा, श्वानाला देखील बुद्धी आली, मात्र बहुजनांच्या पोरांना अजून आलेली नाहीये आणि बहुजनांची पोरं अजूनही sambhaji bhide गुरुजी यांचं ऐकत आहेत. खरं तर sambhaji bhide गुरुजी यांचं कार्य जे आहे आणि त्यावर हे जे कोणी बरळत आहेत यांची लायकीच नाहीये भिडे गुरुजीवर बोलण्याची. खास करून राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि त्यांचे चाटुकार कार्यकर्ते. त्याचं कारण आहे स्पष्ट आहे. वयाची 40 वर्ष लागली तुमच्या आधारवडाला रायगड गाठण्यासाठी आणि तो रायगड सुद्धा यांनी कसा गाठलाय तर पालखीमध्ये बसून, घोड्यावर अंबारीत बसून. ठीक आहे, आता वयोमानानुसार त्यांना चालता येत नाही वगैरे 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 असली ही कारणं देऊ शकता. मात्र 40 वर्ष यांना काय धाड भरली होती हो रायगडावर जायला, शिवनेरीवर जायला, सिंहगडावर जायला? गड किल्ल्यांचं संवर्धन या माणसाला अजिबातच करता आलं नाही का? 4 वेळा मुख्यमंत्री होते ना, 4 वेळा मुख्यमंत्री असताना बारामती जिल्ह्याचा विकास सोडून, बारामतीचा विकास सोडून यांनी कोणत्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्याला आणखी खूप भरभराट करत पुढे नेलेलं आहे? यांनी किती गड किल्ल्यांचं संवर्धन केलेलं आहे? अजिबातच नाही. यांच्याच काळामध्ये हिरव्या चादरी टाकू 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 गड किल्ल्यांवर अतिक्रमण झालेली आहेत ना, तर यांच्या या आधारवडाला 40 वर्ष लागतात रायगड गाठण्यासाठी. मात्र यांच्याच वयाचा एक व्यक्ती पायी चालत आजही रायगडावर चढतो आधार न घेता. त्या व्यक्तीचं नाव आदरणीय sambhaji bhide गुरुजी. आता sambhaji bhide गुरुजी यांना श्वानाने चावा घेतला. यावर अनेक जण म्हणायला लागले, अरे रे, आता त्या श्वानाला इंजेक्शन्स घ्यावे लागतील. इंजेक्शन्स त्या श्वानाला घेण्याची गरज नाहीये, अजिबातच नाही. sambhaji bhide गुरुजी यांना ज्या श्वानानं चावा घेतलेला आहे, गुरुजींवर ट्रीटमेंट पण झालेली आहे, योग्य ते औषध उपचार त्यांच्यावर झालेले आहेत. मात्र घटना अशी घडली आहे की गुरुजींचा श्वानाने चावा घेतला, मात्र या घटनेवर बेताल बोलणारे जे कोणी शरदचंद्र पवार यांच्या गटाचे चाटुकार आहे, jitendra awhad यांचे चाटुकार आहेत, विजय वडेट्टीवार यांचे चाटुकार आणि नीच दळभद्री नालायक congress चे मतदार आणि समर्थक यांच्या मेंदूमध्ये जे किडे आहेत आणि ते किडे जे ह्यांना चावलेले आहेत त्यावर उपचार नाहीये. त्यावर उपचार एकच की यांचे पक्ष नेस्तनाबूत होऊन जाणे, तेव्हाच यांच्या अकला ठिकाणावर येणार आहे. ठीक आहे, sambhaji bhide गुरुजी यांना श्वान चावला, तुम्हाला कोण चावलंय म्हणून तुम्ही असे बेताल बोलत आहात? तुमचं कार्यकर्तृत्व काय आहे? अहो, तुमच्या एका हाकेवर 5 माणसं तरी गोळा होऊ शकतात का? चाललेत भिडे गुरुजींना नावं ठेवायला. 50,000 धारकरी एका हाकेवर यायला तयार आहेत. बोला, बोलून दाखवा आता. तुमच्या ह्या हलकट नीच वृत्तीच्या नालायक नेत्यांच्या, jitendra awhad आणि विजय वडेट्टीवार यांच्या संदर्भात प्रामुख्याने बोलतोय, यांच्या सभांना गर्दी करण्यासाठी 500-500 रुपये, 1000-1000 रुपये देऊन पाण्याच्या बाटल्या, वडापाव देऊन, बिर्याणीचे पाकिट वाटून तुम्हाला भाड्याची गर्दी गोळा करावी लागते. आणि तुम्ही भिडे गुरुजींवर, ज्यांनी लक्षावधी धारकरी निर्माण केले, त्यांच्यावर टीका करताय. लाजा वाटल्या पाहिजेत, पण तुमच्याकडे लाजा नाहीच आहेत. त्या जर असत्या तर तुम्ही तुमच्या ह्या नालायक नेत्यांचं इतकं जाहीर घाणेरडं समर्थन अजिबातच केलं नसतं. असो, हरकत नाही. मात्र हा विषय इथेच थांबतोय का मित्रांनो? अजिबातच नाही. हा किती गंभीर विषय आहे श्वानांचा, हा लक्षात घ्या.
sambhaji bhide यांना श्वान चावला, त्यानंतर अनेक ठिकाणी महानगरपालिका अनेक शहरांमधल्या या सक्रिय झाल्या आणि मोकाट कुत्र्यांना पकडायला सुरुवात झाली. यानंतर सुद्धा या नेत्यांनी बेताल टीका करायला सुरुवात केली की बघा बघा भिडे गुरुजींना श्वान चावला म्हणून असं घडलंय का. ॲक्च्युली हे व्हायलाच पाहिजे, हे श्वान पकडले गेले पाहिजे. त्याचं कारण सांगतो, sambhajinagar मधलीच घटना आहे. एका गावामध्ये एका वस्तीवर 5 भटक्या कुत्र्यांनी 6 वर्षांच्या एका बालावर, लेकरावर हल्ला केला. त्याची आई तिथे उपस्थित होती, ती त्याला त्या हल्ल्यातून सोडवण्याचा प्रयत्न करत होती. मात्र त्या मातेसमोर त्या 6 वर्षांच्या लेकराला त्या 5 कुत्र्यांनी, भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः फाडून खाल्लं तिथेच दिवसा ढवळ्या. काय बोलला असेल त्या आईचा जीव? या घटनेवर बोलणार आहेत जे कोणी sambhaji bhide यांना श्वान चावला यावर अकलेचे तारे तोडत आपलं नीच प्रदर्शन करत होते, ते ह्या घटनेवर काही बोलणार आहेत? चला पुढची एक घटना दाखवतो आता. काय आहे ना, नीट विषय समजून घ्या. आता डोंबिवली माहिती आहे का? डोंबिवली कल्याणच्या नंतरचं स्टेशन. डोंबिवलीमध्ये मध्यवस्तीमध्ये, नीट लक्ष देऊ नका, डोंबिवलीमध्ये मध्यवस्तीमध्ये काही महिन्यांपूर्वी फक्त 5 मुसलमानांची घरं होती. त्या 5ची आता 25 झालेली आहेत. अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहेत काही. अनेक भटकी कुत्री रस्त्यांवर फिरत आहेत आणि ह्या 25 घरातले हे सगळेजण त्या भटक्या कुत्र्यांना मासे, माशांचे तुकडे, मटणाचे उरलेले पीस तुकडे किंवा तसंच कत्तलखान्यातून आणलेलं थोडंसं मटण रस्त्यावर टाकून देतात खाण्यासाठी. यांच्या जीवेला चटक लावली त्यांनी रक्ताची. आता डोंबिवलीमध्ये मध्यभागी मध्यवस्तीमध्ये हा प्रकार घडतोय, जिथे अनेक वयोवृद्ध लोक वॉकसाठी जात असतात. तुमच्या आमच्या आया बहिणी शाळेला, कॉलेजला, व्यवसायासाठी, नोकरीसाठी तिथूनच ये जा करतात त्या रस्त्यांवर. आपली लेकरं तिथंच खेळायला जातात. आता जर एखादी दुर्घटना तिथे घडली तर याला जबाबदार कोण? आणि हे प्रत्येक शहरात होतंय, ठरवून केलं जातंय. आपल्याकडचे अनेक श्वानप्रेमी आहेत, यांचा सगळ्यात जास्त राग येतो. का? तुम्हाला फार पुळका आहे का या भटक्या विमुक्त कुत्र्यांचा, ह्या भटकणाऱ्या कुत्र्यांचा? घरी घेऊन जावा ना तुमच्या. प्राणी प्रेमाच्या नावाखाली, भूतदयेच्या नावाखाली तुम्ही बिस्किट टाकत बसता, ब्रेड टाकत बसता हो, ते तुमच्यासमोर शेपट्या हलवतात. मात्र जेव्हा आमच्या आया बहिणी, आमचे लेकरं रस्त्यावरून जात असतात तेव्हा त्यांना चावतात हे. मग आता तुमची अपेक्षा ही आहे का की आम्ही सुद्धा घराबाहेर निघताना बिस्किटाचे पुढे खिशात कोंबूनच निघायचं, दिसलं कुत्रं की टाक बिस्किट? हा काय प्रकार लावलेला आहे? तुमचं श्वानप्रेम आहे तर प्रत्येकाने, हे जे श्वानप्रेमी आहेत, तुम्ही प्रत्येकानं ते एक एक भटकं कुत्रं घरी घेऊन जा ना तुमच्या.
आमच्या लेकरांना चावायसाठी रस्त्यावर गठान सोडलंय आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याकडे विशेष लक्ष द्या. ही जी भटकी कुत्री आहेत पहिले यांना उचला, नसबंदी करून टाका यांची पहिले. कुठल्या नाल्यामध्ये लोळतात, कोणते कोणते घाणेरडे आजार झालेले असतात यांना, आणि हे आमच्या लेकरांना चावणार. यांना एखादा हुसकवण्यासाठी जरी दगड मारला तर श्वानप्रेमी लगेच केकाटत येणार, गोय गोय, हो कुत्ते को मारा, बच्चे को मारा, श्वान को मारा, इनमें दया नहीं है. अरे काय चाललंय? चावल्यानंतर त्याला लचका तोडल्यानंतर मग तुमच्याकडे यायचं का मलमपट्टी करून घेण्यासाठी? फालतूगिरी बंद करायची. 6 वर्षाच्या पोराला फाडून खाल्लं, फाडून दिवसा ढवळ्या. आता तरी अक्कल ठिकाणावर येऊ द्या. शहरा शहरांमध्ये ठरवून मांसाचे तुकडे ठरवून या भटक्या कुत्र्यांना खाऊ घातले जात आहेत. लक्ष द्या या घटनेकडे. ही साधी घटना नाहीये, दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट ही अजिबातच नाहीये. हे काही ठिकाणी अगदी ठरवून केलं जातंय. डोंबिवलीमध्ये हा प्रकार सर्रास होतोय मध्यवस्तीत. खोटं वाटत असेल तर याचे पुरावे सुद्धा सादर करू शकतो आम्ही. डोंबिवलीतल्याच MAHA PRAPANCHच्या एका दक्ष प्रेक्षकाने, कर्तव्यदक्ष नागरिकाने, जबाबदार प्रेक्षकाने ही सूचना आम्हाला दिली. हा प्रकार त्यांनी आमच्यापर्यंत उघडकीस आणून दिलेला आहे की बघा काय चाललंय, जीव धोक्यात येतो लोकांचा. चेष्टा वाटली, मस्करी वाटली. कोणत्या विषयावर आपण काय बोलावं, कोणत्या विषयाची थट्टा मस्करी करावी याचं सुद्धा भान राहिलं नाहीये का नेत्यांना? मूर्खपणा बंद झाला पाहिजे. सोशल मीडियावर वागत असताना, बरळत असताना आपण कोणत्या विषयावर नेमकं काय व्यक्त होत आहोत याचं भान असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि परिस्थितीचं थोडं गांभीर्य बाळगा रे. भिडे गुरुजींना श्वान चावला याची टिंगलटवाळी करणाऱ्यांनो, तुम्हाला कदाचित या गोष्टीची कल्पना नाही आहे की अनेक शहरांमध्ये या कुत्र्यांना मुद्दाम मांस भक्षण करवलं जातंय की त्यांच्या तोंडाला रक्ताची चटक लागावी आणि नंतर त्यांनी तुमचे लचके तोडावेत. हे सर्रास सुरू आहे आणि हाच प्रकार तुमच्या समोर परखडपणे आणून द्यायचा होता, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच. आता यातून कोणाला काय धडा घ्यायचा आहे तो त्याने अवश्य घ्यावा. मात्र सावध राहा, सतर्क राहा. तुमच्या आजूबाजूला जर तुम्हाला काही असं आढळून आलं की कोणी येतंय आणि कुत्र्यांना मांसाचे तुकडे टाकून जातंय तर शांत बसू नका, त्या गोष्टीला सिरियसली घ्या. श्वानप्रेमींनो, माफ करा जर तुमचे मन दुखावली असतील तर, मात्र या भटक्या कुत्र्यांनी जो उच्छाद मांडलेला आहे, सर्वसामान्य नागरिक जे आहेत, जे वृद्ध आहेत, आमच्या गरोदर माता भगिनी ज्या आहेत, रस्त्याने येताना जाताना त्यांना जो त्रास होतो त्याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? रस्त्यावर जे तुम्ही बिस्किटं टाकत हिंडता कुत्र्यांना, उद्या चालून जर आमच्या घरातल्या कोणाला जर या कुत्र्यांनी फाडून खाल्लं, त्यांचे लचके तोडले, तर त्यांची मलमपट्टी करायला तुम्ही येणार आहात का? हे प्राणी संघटनेवाले, हे दिलदार वृत्तीचे श्वानप्रेमी सगळे, यांनी ह्या प्रश्नाचं नक्कीच उत्तर द्यावं. आणि जर तुमच्याकडे उत्तर नसेल तर हे एक एक भटकं कुत्रं घ्या आणि स्वतःच्या घरात घेऊन जा. तुमच्या घरामध्ये त्याला पोसा, त्याला पाळा, आम्हाला सांगा, आम्ही रोज एक चपाती आणून देतो तुम्हाला. खाऊ घाला त्याला विचारायला, आम्ही त्या मताचे आहोत, खाऊ घाला ना त्यांना. पण असंही खाऊ घालू नका की उद्या काही भेटलं नाही तर ते आमच्या लेकरांचे लचके तोडतील. ऑलरेडी काही हिरवी कुत्री लचके तोडायला बसलेलीच आहेत, त्यात आता यांची भर नको. विषय तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, पोहोचला की नाही मला माहीत नाही. तुम्हाला जर असं वाटलं असेल की विषय पोहोचलाय तर कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. महत्त्वाचा विषय, गंभीर विषय, दुर्लक्ष अजिबात करू नका. सावध राहा, सतर्क राहा, सावधान राहा, दक्ष राहा. अवतीभोवती काय चाललंय याकडे नक्की लक्ष देत राहा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करून महाप्रपंचची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आपण राबवायला सुरुवात केली आहे त्यांना पाठबळ मिळेल. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. योजनांची सगळी माहिती आणि सदस्य नोंदणीची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.